नमस्कार, मी प्राप्ती. कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा मासा आपण त्याला ताम बोलतात. तर ताम माशाचं आपण गावठी टाईपची खारवणी म्हणून तंदुरीसारखी बनवणार आहोत. तर बनवायला आता सुरुवात करूया. हा एकदम ताजा आणि फ्रेश मासा आहे, बघू शकता तुम्ही. तर जी खवलं आहेत ती काढून घ्यायची आणि नंतर मग आपण प्रोसेस सुरू करूया. तर आपल्याला तंदुरी करण्यासाठी आपण निखारे तयार करायला ठेवलेले आहेत लाकडं जाळायला. तर या माशाला आपल्याला फक्त मीठ, मिरची आणि लसूण लावायचे आहे. मसाला तेल, बिना मसाला तेलचा आपल्याला तंदुरी करायची आहे. माशाची खवलं काढून झालेत, पोट पण साफ करून झालेलं आहे. आता आपण इथे चिरा पाडूया थोड्या आणि मासा धुवून घेऊया. चला, मी मासा धुवून आणते स्वच्छ करून. तर ही सली आहेत भाजायची, मच्छी, चिकन वगैरे. त्याला मी थोडंसं तेलाचा हात लावते, म्हणजे मासा चिकटणार नाही त्याला. सपोर्टसाठी मी लावते या. ताजे एकदम मासा आहे, त्याच्यामुळे सला एकदम. हा बघ, आता आपण हा तंदूर करायला निखाऱ्यांवर भाजून घेऊया.
तर आपण चेक करूया ह्या साईडने झालाय का मासा लगेच. तर हा बघा, एकदम फ्रेश आहे मासा, त्याच्यामुळे लगेच शिजला पण तो. तर आपला मासा आतमधलं शिजलाय मासा, तर आपण हे काढून घेऊया. तयार झालाय भाजून. दोन्ही साईडनी मस्त भाजलेलं आहे मासा. तर आपला भाजून झालेला आहे. आता आपण याला लावायचा आहे तो मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी 4 मिरच्या घेतल्यात, 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि हे पाणी घेतलेलं आहे. तर आपण हे त्याचा ठेचा बनवून घेऊया. मिरची आणि लसूण मीठ ठेचून घेऊया. तर आपला ठेचा इथं तयार झाला आहे. आता आपण हे काढून घेऊया माशाला लावायला. एकदम झणझणीत आहे मस्त.
तेल लावल्यामुळे इझिली निघाले ह्या तारा. तर त्याला कोळसा लागले थोडंसं, मी काढून घेते. आता आपल्याला याच्यामध्ये हा ठेचा भरायचा आहे. फ्लेवर एकदम भारी लागतो. तर अशी पद्धत ही आमच्या गावी बनवली जाते. तर ह्याला ठेचा असा लावून झालाय मस्त. तुम्ही भाकरीसोबत असा मासा खाऊ शकता आणि नुसताच तुम्हाला खायचं असेल तरी सुद्धा खाऊ शकता, टेस्टी लागतो. तर आपल्या इथे खारवणी मासा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.